नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन bailgada sharyat खटाव येथे संपन्न होणार आहेत. आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी येणार आहेत. तसेच मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरीसारखा लाईव्ह मैदानाचा जशा आदल्या दिवशी चिठ्ठ्या काढल्या होत्या तशाच या मैदानाच्या आज चिठ्ठ्या काढल्या आहेत गटाच्या. तर मित्रांनो, आज महाराष्ट्रातील सध्या चर्चेत असलेले दोन नंदी, एक म्हणजे संभाजीनगरचा लखन आणि दुसरा ओमकार पिसाल यांचा कालीज pistan बावीस अकरा, हे दोन्ही नंदी मित्रांनो एकाच गटात लागले आहेत. तर मित्रांनो, चला आता बघूया नक्की हे नंदी कोणत्या गटात पळणार आहेत. तर मित्रांनो, उद्या खटावच्या मैदानात pistan आणि संभाजीनगरचा लखन आपल्याला गट क्रमांक सहामध्ये पळताना दिसतील. तसंच मित्रांनो, उद्या या नंदींचे पैरे पण टॉपचेच असणार, त्याच्यामुळे उद्या लढत बघायला खूप मजा येईल. परत एकदा सांगतो, उद्या खटाव ओपन bailgada sharyat मैदानात pistan लखन सहा नंबर गटामध्ये पळणार आहेत.